नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री jyoti chandekar यांचं 16 ऑगस्ट 2025 रोजी अल्पशा आजाराने निधन झालेले आहे. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सध्या jyoti chandekar ठरलं तर मग या मालिकेत काम करत होत्या. त्यांचा पूर्णा आजी या पात्रावर प्रेक्षक अगदी खऱ्याखुऱ्या आजीप्रमाणे प्रेम करायचे. ज्योती यांच्या निधनानंतर मराठी सिनेविश्व, नाट्य, मालिका विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. अभिनेत्री jyoti chandekar यांच्या पार्थिवावर 17 ऑगस्ट रोजी पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार आहेत. अभिनेत्री jyoti chandekar यांनी ढोलकी, पाऊलवाट, मी सिंधुताई सपकाळ, सांज पर्व, श्यामची आई, बिनधास्त, बेईमान, स्वयंसिद्धा, राजकारण गेलं चुलीत, ठरलं तर मग, छत्रीवाली, तू सौभाग्यवती हो अशा अनेक चित्रपटात, मालिकात व रंगमंचावरील नाटकात अभिनय केलेला आहे. अभिनेत्री jyoti chandekar यांना तेजस्विनी पंडित आणि पौर्णिमा पंडित या दोन मुली आहे. त्यापैकी अभिनेत्री तेजस्विनी पंडित या मराठी हिंदी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री असून त्या एक निर्माती देखील आहेत. तेव्हा मित्रांनो, अभिनेत्री jyoti chandekar या जुई गडकरी आणि अमित भानुशाली यांच्या अत्यंत जवळच्या असून मालिका विश्वातील कलाकारांवर अचानक jyoti chandekar यांच्या निधनामुळे शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध दिग्गज ज्येष्ठ अभिनेत्री jyoti chandekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.